You are watching Citizen 20 by 7 News.
माननीय दत्ताजी आगळे यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न. पळसे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच, माजी तालुका अध्यक्ष भाजप, नाशिक तालुका सरचिटणीस माननीय दत्ताजी आगळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दिवसभरात आयोजित उपक्रमांना गावकऱ्यांसह समाजातील मान्यवरांचा मोठा प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी दत्ताजींवर शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. गावातील सर्व घटकांना सोबत घेऊन विकासकामे राबवण्यात दत्ताजी आगळेंचे योगदान उल्लेखनीय असल्याचे यावेळी मान्यवरांनी नमूद केले. या प्रसंगी मित्रमेळा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र कनुनाना ताजने, शिवसेना उपमहानगर प्रमुख किरणभाऊ डहाळे, ॲडव्होकेट मोरे सर, विलासभाऊ चतुर, KVR संचालक विलास थोरात, संगमेश्वर संस्थानचे विश्वस्त रमेश पाळदे, डॉक्टर नाझरे, भाऊसाहेब पोळ, मित्रमेळा जिल्हाध्यक्ष दौलतराव शिंदे, अरुण निरगुडे, मंगेश पोरजे, विरेश ताजने, प्रदीप पगारे, दिनकर झाडे, शामराव मंडलिक, प्रथमेश मंडलिक, सौ मंजुषा मंडलिक, शुदोर्धन भोसले, राहुल कदम, गणेश वेळजाळी, संदीप ताजने, दत्ता भांगरे, गणेश ताजने, नाशिक तालुका शेतकरी संघाचे सभापती शरद गायखे, सुभाष ढेरिंगे, बाळासाहेब गायधनी, नामदेराव वागळे, उपजिल्हाप्रमुख सुनील गायधनी, नंदकुमार नरवडे, नंदू चव्हाण, माजी सरपंच नाना चौधरी, सरपंच भाऊसाहेब गायधनी, शाखा प्रमुख प्रकाश गायधनी, चंद्रमोरे किरण तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. दत्ताजी आगळे यांच्या सामाजिक बांधिलकीची, लोकसंग्रहाची आणि विकास कामातील सक्रिय सहभागाची उपस्थित मान्यवरांनी प्रशंसा करत त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. मान्यवरांनी दत्ताजी आगळे यांचा सत्कार केला व आपले मनोगत व्यक्त करताना,
आजच्या दिवशी दिनांक 11 नोव्हेंबर या दिवशी दत्ताजी आगळे यांचा वाढदिवस आहे. आमचे चांगले धडाडीचे कार्यकर्ते, त्यांना पुढच्या वाटचालीकरता आणि त्यांच्या शुभेच्छा देण्याकरता आज सगळे या ठिकाणी जमलेले आहोत. आपण दत्ताजी आगळेंना लाख लाख शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मान्यवरांनी दत्ताजी आगळे यांचा सत्कार केला व आपले मनोगत व्यक्त करताना,
आमचे दत्ताजी आगळे साहेबांचा वाढदिवस, जन्मदिवस आहे. तर जन्मदिवस आमच्या पूर्ण परिवार आणि माझं गणेश बाबा मंदिरतर्फे ह्या आमच्या भाऊंना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. यांचे कार्य असं चालू राहावं, स्वस्थ राहावं, व्यस्त राहावं, मस्त राहावं, माझ्या हृदयापासून तुम्हाला दिलेल्या शुभेच्छा आहेत.
सगळे आल्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वत्र हार्दिक शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्यांच्या आगामी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त केल्या जात आहेत.
You are watching Citizen 20 by 7 News.